मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये आपल्याला आनंदसुद्धा येतो, म्हणजे आनंदाचे क्षण आपल्या जीवनात येतात. त्याचबरोबर दुःखाचे प्रसंगसुद्धा आपण अनुभवत असतो. दुःखसुद्धा आपल्याला येत असते. म्हणजे आनंद आणि दुःख या दोन्ही गोष्टीतून आपण जात असतो. आनंदाच्या वेळी खूप चांगले आपल्याला वाटते, मात्र दुःखाच्या वेळी आपण निराश होतो, खिन्न होतो, उदास होतो. मित्रांनो, या दोन्हीला आपण वेगळ्या पद्धतीने कसे समजून घेतले पाहिजे? आनंद आणि दुःखाच्या प्रसंगी कसे आपले विचार असायला पाहिजे? मित्रांनो, जेव्हाही आनंदाचे प्रसंग येतात तर आनंद आपण लुटला पाहिजे, म्हणजे आनंदात जगलो पाहिजे, आनंद आपण घेतला पाहिजे, आनंदामधील एक एक क्षणामध्ये व्याप्त आपण झालो पाहिजे, एकरूप झालो पाहिजे. कारण आनंद जेव्हा येतो तेव्हा तो कायम राहणार असं होत नाही, तो क्षण निघून जाणार आहे. म्हणजे आनंदाच्या वेळी भरपूर प्रमाणात आपण स्वाद त्याचा घेतला पाहिजे, एकरूप त्याशी झालो पाहिजे. म्हणजे आनंदाच्या वेळेस आपली कृती अशीच असली पाहिजे. जेव्हा दुःखाचे प्रसंग येतात तर आपण खूप खिन्न होतो, निराश होतो, उदास होतो आणि आपण खचूनसुद्धा जातो. मित्रांनो, यावेळी एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. जसा आपण आनंद घेतला तो आनंद कायम स्वरूपी तशाच स्वरूपाचा टिकून राहिला नाही, तो क्षण बदलला आणि दुःख त्याची वेळ सुरू झाली, दुःखाची वेळ सुरू झाली. मित्रांनो, अशा वेळी आपण एक विचार करायला पाहिजे की आनंदाचा क्षण थांबलेला नाही आहे, पण आपण आनंद त्यात घेतलेला आहे. दुःखाच्या क्षणीसुद्धा आपण दुःखाकडे तटस्थपणे बघितले पाहिजे. आपण विचार केला पाहिजे की हा क्षणसुद्धा थांबणार नाही, हा निघून जाणार आहे. असा जर विचार त्या क्षणी आपण जोडू शकलो तर नक्कीच दुःख हे दुःखसुद्धा आपल्याला वाटणार नाही. आनंदाच्या दृष्टीने आपण त्याच्याकडे सुद्धा बघू.
मित्रांनो, अशा पद्धतीचा विचार आपण जर केला तर नक्कीच आपले जीवन हे खूप सुखकर होईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.